शिवसेनेचे माजी जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्यासह समर्थकांनी रविवारी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. त्या भेटीत सावंत आणि समर्थकांचा भाजप प्रवेश निश्चित झालाय. मुख्यमंत्र्यांनी सावंतांना मुंबई भेटीचं निमंत्रण दिले. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वेळही मिळणार असून त्याचवेळी पक्षप्रवेशाची तारीख निश्चित केली जाणार आहे. माजी उपमहापौर कोल्हे यांनी याबाबतची माहिती दिली. शिवाजी सावंत यांनी शनिवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची सोलापुरात वाडिया हॉस्पिटलमध्ये भेट घेतली. त्या भेट भेटीमध्ये त्या दोघांमध्ये बंद दरवाजाआड चर्चा झाली. त्यानंतर रविवारी सतरा ऑगस्ट रोजी सोलापूरच्या दौऱ्यावर आलेले मुख्यमंत्री फडणवीस यांची शिवाजी सावंत आणि त्यांच्या समर्थकांनीही भेट घेतली. त्या भेटीत सावंतांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याची तयारी दाखवली. शिवाजी सावंत आणि त्यांच्या समर्थकांना मुख्यमंत्र्यांनी मुंबई भेटीसाठी येण्याची सूचना दिली. त्यानुसार येत्या काही दिवसात सावंत समर्थक हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी मुंबईला जाणार आहेत. त्यानंतर भाजप प्रवेशाचा कार्यक्रम हा मुंबई, सोलापूर की माढ्यात करायचा याचा निर्णय हा होणार आहे. दरम्यान उपमहापौर कोल्हे यांनी सतरा ऑगस्ट रोजी सोलापूरमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि भाजप प्रवेशाचा निर्णय हा जाहीर केला आहे. ज्यात त्यांनी शिवाजी सावंत यांचे सुपुत्र ऋतुराज सावंत, स्वतः कोल्हे यांच्यासह प्रवेश करणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांची यादी दिली आहे. त्यानुसार माजी आरोग्यमंत्री सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांनी भाजप प्रवेशाचा निर्णय हा जाहीर केला आहे. भाजप प्रवेशाचा निर्णय जाहीर करताना माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी सोलापूर संपर्क प्रमुख महेश साठे यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. साठे हे तुम्हाला भारी पडले का असं विचारलं असता साठे हे टायगर आहेत, त्यामुळे ते भारीच पडणार. साठेंची आता शिकार होईना दोन ते तीन महिन्यात, अशी बोचरी कोल्हे यांनी शिवसेनेचे नेते साठे यांच्यावर केली आहे.